आमच्या कुटुंबात मॅच फिक्सिंग नाही, कार्यकारिणीच्या बैठकीनंतर अजितदादांचं वक्तव्य, तर आपण कमळाच्या चिन्हावरती लढणार नसल्याचंही स्पष्ट. नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळा प्रकरणी माजी मंत्री सुनील केदारांना पाच वर्षांची शिक्षा. एकशे पन्नास कोटींच्या घोटाळ्यात केदार मुख्य आरोपी, आमदारकी धोक्यात. सरकारनं मला शत्रू मानायला सुरुवात केली आहे, परभणीतल्या सभेत जरांगेंचं वक्तव्य. आंदोलकांना मिळालेल्या नोटिसीवरून सुद्धा जोरदार हल्लाबोल. जरांगेंना देवही घाबरत असेल, सोयरे शब्दाच्या वादावरनं भुजबळांचा जरांगेंना टोला, तर मंत्र्यांनाही अंतरवालीत बंगले बांधण्याचा सल्ला. उद्या बीडमधील जरांगेंच्या इशारा सभेच्या पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी जाहीर, जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं घेतला निर्णय. ठाकरेंच्या शिवसेनेची लोकसभेच्या तेवीस जागा लढण्याबाबत सोनिया गांधींशी चर्चा, राऊतांची माहिती, तर राहुल गांधी आणि पवारांची दिल्लीत जागा वाटपावर चर्चा. कौटुंबिक कार्यक्रमात ठाकरे बंधू एकत्रित, भाच्याच्या साखरपुड्यातील व्हिडिओ समोर, राजकारणापलीकडच्या कौटुंबिक जिव्हाळ्याची चर्चा. पुंछमधील लष्करी वाहनांवरती हल्ल्याप्रकरणी वीस जण ताब्यात, कालच्या हल्ल्यात चार जवान शहीद, विरोधकांचा केंद्रावर हल्लाबोल. अयोध्येत विमानाचं लँडिंग, राम मंदिर लोकार्पणाची लगबग वाढली, पुढारीचं अयोध्या नगरीतून विशेष कव्हरेज.